नमस्कार.
नमस्ते.
आज माढा lok sabha मतदारसंघातील भाजपचे अधिकृत उमेदवार रणजितसिंह निंबाळकर, नाईक निंबाळकर, ज्यांना रणजितदादा या नावाने ओळखलं जातं, ते आज आपल्या lokmat भवनमध्ये आले आहेत. मला नाही वाटत की महाराष्ट्रात माढ्या इतकी कुठली मतदारसंघाची निवडणूक यंदा एवढी लक्षवेधी ठरत असेल किंवा ठरली असेल. गेल्या 2 महिन्यांपासून माढा lok sabha मतदारसंघात राष्ट्रवादीकडून कोण उभारणार आणि भाजपकडून कोण उभारणार याची चर्चा चालू आहे. राष्ट्रवादीकडून सुरुवातीला Sharad Pawar उभारणार होते, त्यांनी माघार घेतली. मग नंतर मोहिते पाटलांचं नाव आलं, विजयसिंह मोहिते पाटील, त्यांच्याऐवजी त्यानंतर रणजितसिंह मोहिते पाटील यांचं नाव आलं, त्यानंतर संजय मामा शिंदे यांचं नाव आलं आणि अखेर संजय मामा शिंदे यांची उमेदवारी राष्ट्रवादीने निश्चित केली. मात्र भाजपकडनं यावेळी कोण असणार अशी जी चर्चा सुरू झाली होती, काही जण मोहिते पाटील म्हणत होते, कोणी सुभाष देशमुख म्हणत होते, अनेक वेगवेगळी नावं आली. मात्र त्यावेळी ध्यानी मनी नसताना अचानकपणे फलटणमधील सातारा जिल्हा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं नाव अचानकपणे पुढे आलं आणि ते लोकमतनंच ब्रेकिंग न्यूज म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर पहिल्या प्रथम पसरवलं. लोकांना खरं वाटत नव्हतं की रणजितसिंह नाईक निंबाळकर उभारतील का, भाजपमध्ये येतील का. मात्र त्यांचा भाजपमध्ये प्रवेश झाला आणि अधिकृतरित्या त्यांची उमेदवारी आता जाहीर झाली आहे. तर इतक्या वर्षापासून काँग्रेसमध्ये कार्यरत असणारे रणजितदादा पक्ष सोडून भाजपमध्ये का आले आणि भाजपमध्ये त्यांना उमेदवारी कशी मिळाली, ही पण एक चुरशीची कहाणी, ही थोडीशी त्यांच्याकडनं जाणून घेऊ. दादा, भाजपमध्ये येण्याचं अचानक तुम्हाला सुचलं कसं काय?
विषय असा आहे की राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे अलायन्स आहे. फार पूर्वीपासून मधला एखादा अपवाद सोडला तर राष्ट्रवादी आणि काँग्रेस जवळपास 1999 पासून अलायन्समध्ये काम करतात. अलायन्समध्ये काम करताना ज्याला जे मतदारसंघ दिले ते ते मतदारसंघाचे त्या त्या मतदारसंघाचे ते राजे झाले. काँग्रेसमध्ये आम्ही काम करत असताना वडील माझे शिवसेनेचे खासदार होते आणि खासदार असताना लोकसभेमधला त्यांचा प्रभाव, महाराष्ट्राच्या राजकारणावर त्यांचा प्रभाव, त्यांनी जिल्ह्यासाठी काही महत्त्वाचे निर्णय त्या ठिकाणी अंमलात आणले होते. ज्याप्रमाणे उरमोडी, जेकटापू, बसनावंगना, निरा देवघर, कवठे केंजळ, अनेक अशा योजना त्यांनी सरकारच्या विरोधात पदयात्रा काढून शेवटी सातारला उपोषणाला बसून, उपोषणाला बसल्यानंतर हिंदू हृदय सम्राटांनी निर्णय घेतला की आपला खासदार जनतेच्या साठी उपोषणाला बसले, ते सर्व मान्य त्यांच्या मान्य करून त्याची तरतूद त्या ठिकाणी करण्यात आली. तरतूद करण्यात आल्यानंतर आज गेले 4, 7, 8, 10 वर्ष काँग्रेस सरकारमध्ये आम्ही काम करत असताना पाटबंधारे खातं राष्ट्रवादीमध्ये राहिलं.
राष्ट्रवादीवर वर्चस्व आमच्यापासून 20 किलोमीटर अंतरावर बारामतीकर त्याच्यावर वर्चस्व कायम करता आलेले, पक्ष त्यांची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी. माझ्या तालुक्याला, माळशिरस तालुक्याला, सांगोल्याच्या काही भागाला, खंडाळा तालुक्याला वरदायी ठरणारी योजना नीरा देवघर धरण 2000 साली बांधून पूर्ण होऊन त्याच्यामध्ये पाणी साठल्या गेलं आणि साठलेलं पाणी हे फलटण तालुक्याला कसं मिळू नये, माळशिरसला कसं मिळू नये किंवा अन्य सोलापूर जिल्ह्याला कसं मिळू नये, याच्यासाठी धूर्तपणे प्लॅन आपण गेले 15 वर्ष झाले कॅनलची कामच त्या ठिकाणी होऊन दिली नाही. हा झाला नीरा देवघरचा प्रश्न झाला. याचबरोबर माझे वडील खासदार असताना त्यांनी रेल्वेचा प्रकल्प मंजूर त्या ठिकाणी करून आणला आणि रेल्वेचा प्रकल्प मंजूर करून फार ताकदीने रेल्वेच्या प्रकल्पासाठी आम्ही संघर्ष केला. मी त्याबरोबर अनेक आंदोलनामध्ये मी त्याच्यामध्ये सहभागी होतो. रेल्वे मंजूर झाली, फलटणपर्यंत रुळाचं काम झालं, रेल्वे धावली, रेल्वेची ट्रायल झाली. माझ्या आणि माझ्या पत्नी, आपल्याला कल्पना आहे, माझ्या आणि माझ्या पत्नीचं रेल्वेचं पूजन झालं. तर एकाच दिवसाचं पूजन झालं, एकाच दिवसाचा सोहळा त्या ठिकाणी झाला आणि रेल्वेच्या अक्षरशः रेल्वे स्टेशनची ते खिंडार झालं. हे सगळं राजकारण जे आम्ही प्रकल्प आणले त्याला अडचणीत आणण्याचं काम बारामतीकरांनी जाणीवपूर्वक केलं. आमच्या कुटुंबाला अडचणीत आणण्याचं काम जाणीवपूर्वक केलं. आम्हाला व्यक्तिगत अडचणीपेक्षा राजकीय अडचणीत आणण्याचं काम निश्चितपणे बारामतीकरांनी राष्ट्रवादीने केलं. गेले 8-10 वर्ष आम्ही त्यांच्याबरोबर संघर्ष करतो. काँग्रेसमध्ये असल्यापासून आम्ही त्यांना सांगत आलोय की आम्ही गेल्या 4 वर्षापासून सातत्यानं माजी मुख्यमंत्र्यांचे माझे संबंध अतिशय चांगले आहेत. मी त्यांना सरळ सरळ सांगितलं होतं की आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचं काम करणार नाही आणि ते काम आम्हाला आघाडी धर्म पाळायला सांगाल तर आम्ही राजीनामा देऊ. गेल्या 5 वर्षामध्ये अशाच प्रकारे राष्ट्रवादीवर नाराज असणारी मंडळी, राष्ट्रवादीच्या कामावर नाराज असणारी मंडळी समविचारी आघाडी आम्ही केली आणि जिल्ह्यामध्ये आपल्याला आघाडीचे अनेक चित्र आपण पाहिले. आणि या आघाडीमधून आमची अपेक्षा होती की आमच्या मित्र कंपनीपैकी कोणीतरी त्या ठिकाणी अपक्ष उमेदवारी करावी, भाजपच्या इथून उमेदवारी करावी, आम्ही त्याला आमची स्वतः माझी स्वतः उमेदवारी राहावी, स्वतः उमेदवारी करावी अशी दुय्यम अपेक्षा होती की ठीक आहे आपण उमेदवारी करू. पण आमच्याच आघाडीमध्ये काल परवापर्यंत आम्ही संजय मामा शिंदे, आम्ही सर्व बाकी सर्व आमदार गोरे साहेब असतील, आमदार परिचारक साहेब असतील, माजी आमदार शहाजी बाप्पा असतील, उत्तमराव असतील, माजी आमदार राऊत असतील, अनेक मंडळी आम्ही एकत्र आलो. आमच्या आघाडीतल्या एका आघाडी मेंबरला राष्ट्रवादीने व्यवस्थितपणे गळाला अडकून त्यांना तिकीट देण्यात ते यशस्वी झाले. आणि राष्ट्रवादीने साहजिकच असा समज झाला की आमच्यातल्या लोकांना तिकीट दिल्यामुळे आम्ही कदाचित कॉम्प्रोमाइज करतो, पण आमची मूळ भूमिका आमच्यावरच्या झालेल्या अन्यायाचा कुठंतरी यांना आपण बाजूला झालं पाहिजे. सरकारबरोबर हातमिळवणी करून भागातल्या पाणी प्रश्नावर, रेल्वे प्रश्नावर, औद्योगिक प्रश्नावर आपण मार्ग काढला पाहिजे म्हणून आम्ही भूमिका घेतली होती. आदरणीय Sharad Pawar साहेबांशी माझं व्यक्तिगत कधीही वाकडं नाही आहे, कधीही नाही आहे. व्यक्तिगत एक देशाचा नेता, चांगला नेता म्हणून मला आजही त्यांचा रिस्पेक्ट आहे. पण त्यांनी जी भूमिका बारामतीचा आणि इतर भागांचा बॅलन्स करण्यामध्ये पवार साहेबांनी कायमच दुटप्पी भूमिका घेतली आणि त्या भूमिकेच्या विषयी कोणीतरी आवाज उठवला पाहिजे आणि म्हणून आम्ही आवाज उठवला आणि जाहीरपणे त्याचा निंदाही केली. आणि या माझ्या भूमिकेमुळं आणि थेट लढण्याचा ताकद संघर्ष असल्यामुळे मला भाजप सरकारने मला या ठिकाणी उभं राहण्यासाठी मला विचारणा करण्यात आली आणि मी ती स्वीकारली.
बर, आता बऱ्याच वर्षांपासून संजय मामा राष्ट्रवादीच्या विरोधातील समविचारी आघाडीमध्ये तुम्ही संजय मामा, जानकर, शहाजी बापू, परिचारक आणि जयकुमार गोरे आमदार यांच्यासह इतर मंडळी होती. मात्र आता तुम्ही संजय मामांच्या विरोधात शरदू ठोकून माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढण्यास तयार आहात. मित्राच्या विरोधात निवडणूक लढवताना तुम्हाला काय वाटतं?
नाही, मुळामध्येच कसं होतं की आमची मैत्री ही एका विशिष्ट प्रसंगातून आमची मैत्री निर्माण झाली होती की आम्ही सर्वांनी मिळून ठरवलं होतं की आपण या जिल्ह्यामध्ये काम करत असताना पक्षविरहित आपण आघाडी केलेली, एका भूमिकेवर आपण आघाडी केलेली आहे आणि त्याच्यामधला केंद्रबिंदू हा राष्ट्रवादी होता. राष्ट्रवादीचा पराभव करायचा, प्रसंगी वाटेल ती भूमिका घ्यायची, पण राष्ट्रवादी काँग्रेसने ज्या हाणून पाडलेल्या नीरा देवघरची योजना असतील, कृष्णा भीमाची योजना असेल, रेल्वेच्या योजना, याचा कुठंतरी निषेध झाला पाहिजे म्हणून आम्ही सर्वजण एकत्रित येऊन एकत्रित भूमिका मांडली होती.
Sharad Pawar साहेब तिथं उमेदवार असताना सुद्धा संजय मामा या ठिकाणी आमच्या बरोबर त्या ठिकाणी बैठकीत होते आणि राष्ट्रवादीचा पराभव करायचा या भूमिकेत ते आमच्या बरोबर होते. पण का आमच्या भूमिकेमधले आमची भूमिका ही स्ट्रॉंग दिसल्यानंतर Sharad Pawar साहेबांनी असं मोदी साहेब म्हणाले की पवार जी को हवा का रुख समझ में आता है. त्या पद्धतीने त्यांना हवेचा रूप कळला की माढा मतदारसंघामध्ये आपल्याला आता माढा मतदारसंघात स्थान मिळणार नाही, त्यामुळे त्यांनी माघारी घेतली. माघारी घेतल्यानंतर त्यांना कोणतरी पर्याय पाहिजे होता, कारण विजयदादांनी सांगितलं की मी उमेदवारी करत नाही. विजयदादांनी नाही म्हणून सांगितल्यानंतर मग कोणाला तरी पकडायचं, म्हणून संजय मामा त्या ठिकाणी पडला आणि संजय मामाचा त्या ठिकाणी बळीचा बकरा त्यांनी केला.
बळीचा बकरा म्हणजे
बळीचा बकरा म्हणजे ज्या ठिकाणी खुद्द ज्या आजपर्यंत 50 वर्षाच्या राजकारणामध्ये कधीही न हरलेले Sharad Pawar जेव्हा त्या ठिकाणी रिटर्न करतात, विजयदादांसारखा माणूस आज 40-50 वर्षाची राजकीय ताकदपणाला तर त्यांनी सुद्धा राष्ट्रवादीकडून लढण्यास नकार दिला. या दोन्ही व्यक्ती सुज्ञ आहेत, आपण त्यांच्याशी सहमत आहात की राजकारणाचं त्यांना योग्य नॉलेज आहे. या दोन्ही व्यक्तींनी सांगितलं की आम्ही राष्ट्रवादीतनं लढणार नाही. आणि मग संजय मामाला त्या ठिकाणी असं लढता येतात तर बळीचा बकरा केला. राष्ट्रवादीच्या विरोधात जनमताचा कौल गेलेला आहे. या मतदारसंघातला मतदार हा राष्ट्रवादी नाराज आहे आणि म्हणून मी त्यांना बळीचा बकरा या ठिकाणी म्हटलं.
तुमची साथ सोडून ते जेव्हा राष्ट्रवादीकडे प्रवेश केला त्यांनी किंवा त्यांना उमेदवारी मिळणार होती तेव्हा त्यांनी तुमच्याशी काही चर्चा केली होती का?
निश्चितपणे चर्चा केली होती.
काय फोन वगैरे आला त्यांचा?
मी आणि आमदार गोरे यांची त्यांनी भेट घेतली होती. पण भेट घेऊन त्यांनी मला सांगितलं होतं राष्ट्रवादीची मला ऑफर आलेली असेल तसे जे काही गोष्टी त्यांच्या चर्चा, मी आणि गोरेंनी त्यांना सांगितलं, आमदार गोरे साहेबांनी मी त्यांना सांगितलं की जर राष्ट्रवादीकडून तुम्ही लढणार असाल तर आमच्या मताची अपेक्षा करू नका, तुम्हाला जे वाटेल तुम्ही योग्य डिसिजन घ्या. तर त्या प्रसंगात मी त्यांना स्पष्ट सांगितलं की मी भारतीय जनता पार्टीने मला विचारलेलं आहे, पण आपण समविचार आघाडी आहे, आपण निर्णय घेतलेला नाही, पण तुम्ही जर राष्ट्रवादी जाणार असेल तर मी या ठिकाणी आपल्या विरोधात lok sabha लढवणार आहे. आमची सगळ्यांची मिळून इच्छा होती की सगळ्यांनी मिळून राष्ट्रवादीच्या विरोधात लढायचं. तर संजय मामा एक कडी तुटली, पण बाकीच्या सर्व कड्या आहेत तशा इंटॅक्ट आहेत, मजबूत आहेत आणि मजबूतीने आम्ही सर्व लढणार आहोत.
म्हणजे शहाजी बापू, उत्तम जानकर हे सगळे तुमच्यासोबत आहेत.
सर्व बरोबर. शहाजी बापू, उत्तमराव जानकर असतील, प्रशांत मालक परिचारक असतील, राजाभाऊ राऊत असतील, आमदार जयकुमार गोरे असतील आणि मी स्वतः असेल, आम्ही सगळे इंटॅक्ट आहे आणि आजही त्या भूमिकेला स्ट्रॉंग
जे संजय मामा मुख्यमंत्र्यांना सांगून आले की मला लोकसभेला इंटरेस्ट नाही, आणि नंतर शरद पवारांना त्यांनी कसं काय इंटरेस्ट दाखवला, कारण काय?
आहे.
शरद पवारांना कसा इंटरेस्ट दाखवला याच्या मागचं काय रहस्य आम्ही उलगडण्यामध्ये आम्ही कधी रस दाखवला नाही. ज्यावेळेस त्यांनी राष्ट्रवादीचं नाव घेतलं त्यावेळेस त्यांच्याशी बोलण्यामध्ये फारसे आम्ही इंटरेस्ट दाखवला नाही. आम्ही त्यांना सांगितलं तुम्हाला मोकळे
तुम्ही फलटणचे सातारा जिल्ह्यातले आणि संजय मामा माढ्याचे सोलापूर जिल्ह्यातले.
जे बरोबर
निवडणूक केवळ राष्ट्रवादी विरोधात भाजप किंवा निंबाळकर विरोधात शिंदे अशी नव्हता, सातारा जिल्हा विरुद्ध सोलापूर जिल्हा अशी होऊ शकते का?
मुळीच होणार नाही. ही निवडणूक हा मतदारसंघातला काही भाग पूर्वी सातारा जिल्ह्यात होता आणि आमचा संघर्ष केवळ फलटण माण खटावसाठी नाही, आमचा संघर्ष माळशिरस सांगोल्यासाठी सुद्धा आहे. आम्ही याच्या आधी 10 वर्ष झालं सांगोल्या शहाजीबापू आम्ही सर्वजण उत्तमराव जानकर असतील किंवा अन्य सर्व लोक असतील या जिल्ह्याच्या पाणी प्रश्नावर आम्ही आंदोलन एकत्र करतोय. आम्ही कधी म्हणतो नाही की फलटण वेगळा आहे, माढा वेगळा आहे किंवा अन्य कुठला भाग आहे, सर्व एकत्रितपणे एका ताकदीने आम्ही लढतोय. त्यामुळे अशी भूमिका तर होणार नाही. आणि शिंदे निंबाळकर विषयच नाही. रणजितसिंह नाईक निंबाळकर संजय शिंदेच्या विरोधात निवडणूक लढतच नाही. माझी निवडणूक, माझा विरोध, माझी थेट लढाई बारामतीकरांशी आहे. बारामतीकरांनी ज्या मतदारसंघामधून माघारी घेतली ती माघारी आम्हाला सर्वांना गृहीत धरूनच त्या ठिकाणी माघारी घेतलेली. संजय शिंदे आणि आमची लढतचा विषय राहिलेलाच नाही.
सोलापूर जिल्ह्यातील जे काही 4-5 तालुके आहेत, या 5 तालुक्याचा तुम्हाला काही इतिहास माहिती आहे किंवा 5 तालुक्याची सांस्कृतिक सामाजिक जडणघडण त्याच्यात तुम्हाला किती अंदाज आहे?
नाही, सांस्कृतिक सामाजिक जडणघडण जर आपण बघितलं तर सांगोला तालुका या ठिकाणी एकतर आपण सांस्कृतिक जडणघडण विषय बोलू, सामाजिक आणि राजकीय बरोबर बोलू, भौगोलिक बोलू. सांगोला तालुका भौगोलिकदृष्ट्या जर बघायला गेलं दुष्काळी तालुका आहे. माळशिरस तालुक्याचा बराचसा भाग दुष्काळी आहे, करमाळा तालुक्याचा बराचसा भाग दुष्काळी आहे आणि खटाव माणचा बराचसा भाग दुष्काळी, फलटणचाही काही बराचसा भाग. एका विचारावर बराचसा भाग येतो की दुष्काळी भागामधला हा सगळ्या संघर्षाचा एक विचार या ठिकाणी सर्व एकत्र जमतो, त्यामुळे त्या ठिकाणी एकमत होते.
अकलूजमध्ये काही दिवसांपूर्वी तुम्ही विजय दादांना भेटलात, त्यांच्या घरी तुम्ही रात्री जेवणही केलं, त्यानंतर तिकीट जाहीर व्हायच्या अगोदर सुद्धा तुम्ही अकलूजमध्ये त्यांना भेटलात आणि पत्रकार परिषद घेतली तुमच्यासोबत त्यांनी.
बरोबर बरोबर.
मोहिते पाटील घराण्याचा रोल काय तुमच्या बाबतीत?
नाही, कसं होतं की लढायचं म्हटल्यानंतर त्या ठिकाणी विजयदादांनी जी भूमिका घेतली आणि उशिरा का होईना त्यांना राष्ट्रवादीच्या आणि पवारसाहेबांच्या खेळी त्यांना जाणवलं नाही. पवारसाहेब एका लिमिटपेक्षा कोणाला मोठं होऊन देत नाही आणि त्याच्यासाठी त्यांनी त्याचा नॉशिया आला, म्हणजे झिडकारली त्यांची उमेदवारी नाकारली. आणि मग साहजिक आहे की कुठंतरी आपण एका प्लॅटफॉर्मवर यावं. विजयदादांनी आम्हाला निमंत्रण दिलं, उमेदवारीच्या विषयावर आमची त्यांची चर्चा झाली आणि विजयदादांनी मोठ्या प्रमाणात सांगितलं की आपण उमेदवारी करावी, आम्ही आमच्या कुटुंबाची पाणी प्रश्न सोडून आता भाजपची सरकारकडे कुठली अपेक्षा नाही. अनेक पदं उगलेली आणि आताही खासदार, विद्यमान खासदार आहे, पण मला इच्छा नाही आपण लढावं, आपण जिंकाल याची खात्री असल्यामुळे आम्ही तुमच्या पाठीमागे उभा राहणार.
गेल्या 4-5 दिवसापासून सोलापूर जिल्ह्यामध्ये अशी चर्चा आहे, कुजबूज, अफवा असेल, चर्चा माहित नाही, की संजय मामानेच त्यांची उमेदवारी सोपी व्हावी यासाठी तुम्हाला पुढे करून भाजपकडून उमेदवारी द्यायला मॅनेज केलं. त्यात काय तथ्य काय असेल? कारण तुमची मैत्री सर्वश्रुत आहे आतापर्यंतची, आणि आता तुम्ही खरे करून शत्रू म्हणून समोरासमोर किती होऊ शकता?
मैत्री जरी आमची सर्वश्रुत असेल तर ही लढाई सुद्धा आपण सर्वश्रुत देश पाहणार आहे. ही लढाई माढ्याची लढाई मी परवाच मुंबईमध्ये सांगितले की दोन धुमकेतू लढाई. संजय मामाला मी मगाशी बोलल्याप्रमाणे संजय मामांचीच उमेदवारी मी उमेदवार म्हणून कन्सिडर करत नाही, कारण आमच्या एका विशिष्ट परिस्थितीत विशिष्ट विषयावर आम्ही एकत्र आलेलो आहे आणि आमची लढाई बारामतीकरांच्याशी होणार आहे. त्यामुळे संजय मामा यांना आम्ही प्रतिस्पर्धी मुळात मानत नाही. आणि मैत्री आणि हा विषय जरी असला तर लाखो लोकांचं पाठबळ आमच्या कुटुंबाच्या पाठीमागे उभं आहे. संघर्षातून आलेली फॅमिली आम्ही कुटुंब आहे आणि अशा वेळेस मैत्रीसाठी लाखो लोकांचा गळा कापण्याची प्रवृत्ती आमची मुळीच नाही आणि ती मला अपेक्षा कुणाचीच नसणार.
जे गळा कापून हा शब्द तुम्ही वापरताय म्हणजे विश्वासघात, विश्वासघात हा तुम्ही पुन्हा कोणता बोलता शब्द?
त्यानंतर विश्वासघात हा शब्द मी असं पर्टिक्युलर कोणाच्या बद्दल वापरत नाही. मी एक उदाहरण म्हणून तुम्हाला विश्वासघात दिलं की बाबा आमची लढाई होणार आहे, निखराची लढाई होणार आहे, मैत्रीपूर्ण लढाई नसणार आहे.
मोहिते पाटलांनी उमेदवारी का स्वीकारली नसेल? काय त्यांना काय आहे?
मी ते सांगितलं, ज्या ज्या गोष्टीमुळे पवार साहेबांनी उमेदवारी स्वीकारली नाही, पवार साहेबांना त्या ठिकाणी असं वाटलं की एक वेळेस की मी माढ्यामधून खासदार जावं आणि ज्यावेळेस पडतोय असं म्हटल्यानंतर मग आपण मोहिते पाटलांना उमेदवारी द्यावी, ते दुय्यमपणाच्या विषयावरूनच ते आधी नाराज झाले होते. आणि राष्ट्रवादीमध्ये असणारी गळचेपी त्यांची सिनियरिटी डावलली जाते हे त्यांना माहिती होतं, त्यामुळे त्यांनी मोहिते पाटलांनी उमेदवारी नाकारली.
हो ना, भाजप पण त्यांना उमेदवारी द्यायला तयार होतं, तरी त्यांनी उमेदवारी दिली आणि तुमची उमेदवारी डिक्लेअर झालेली.
नाही, भाजपकडे त्यांनी उमेदवारी मागितलीच नाही. आपण नीट त्याची कल्पना घ्यावी. भाजपकडे त्यांनी उमेदवारीसाठी ना मोहिते पाटलांच्या कुटुंबातलं कोणी बोलला नाही ना कोणी त्यांचे कुटुंब बोललं ते फक्त एकच की रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी निवडणूक लढवली तर ते ताकदीने जिंकू शकतात.
एवढाच मोहिते पाटील कुटुंबियांकडून भाजपला निरोप गेला. आणि त्या शब्दावर आम्ही असतील किंवा आम्ही मित्रगण आम्ही स्ट्रॉंग होतो की नाही, आता लढायला आपण उतरायला काय हरकत नाही.
तर आज वेळात वेळ काढून आपण एवढ्या निवडणुकीच्या धामधमीत सोलापुरातून lokmat भवनला भेट दिली. lokmat कार्यालयातून सोलापूर जिल्ह्यातील लाखो वाचकांना आणि माढा lok sabha मतदारसंघातीलही लोकांना तुमची भूमिका स्पष्टपणे पटवून देण्यासाठी आपण इथं वेळ दिला, त्याबद्दल lokmat परिवारातर्फे मी आपले आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्ते.